प्रेक्षक नमस्कार. कसब्यामधील रवींद्र धंगेकर यांचा विजय हा खरं तर कर्नाटकामधील काँग्रेसच्या विजयासाठी पायगुण ठरलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुणे मतदारसंघातील असणारा कसबा हा एक वेगळा मतदारसंघ आणि या कसब्यामध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे असणारे उमेदवार रवींद्र धंगेकर हे मात्र मोठ्या फरकाने त्या ठिकाणी विजयी झाले. या विजयानंतर खरं तर राज्यामध्ये असणाऱ्या महाविकास आघाडीमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालं होतं. परंतु एका निकालानंतर काय चैतन्य निर्माण होऊ शकतं, कशा पद्धतीने महाविकास आघाडीचे गणित जुळल्या जातील आणि ते एकत्र राहतील, या सगळ्या गोष्टी होत्या. यानंतरही अनेक घडामोडी घडल्या, परंतु एका विजयानेच त्या ठिकाणी काही परिणाम होईल असं काही भारतीय जनता पार्टीला वाटत नव्हतं किंवा राज्यातल्या कोणत्याही जाणकाराला वाटत नव्हतं. परंतु कर्नाटकमध्ये आता ज्या काही या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ज्या दोनशे चोवीस जागांसाठी निवडणुका झाल्या, खरं तर दोनशे चोवीस जागांचा विधानसभा निवडणुका होत असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने कर्नाटक आपल्या हातामध्ये ठेवण्यासाठी त्या ठिकाणी परिपूर्ण प्रयत्न केले. वाटेल त्या ठिकाणी निवडणुकीचे आराखडे त्यांनी तयार केले. या ठिकाणी तब्बल एकोणीस वेळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभा झाल्या, सात वेळा त्या ठिकाणी रोड शो झाले. अनेक भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते, कार्यकर्ते, संघाचे पदाधिकारी या सगळ्यांनी कर्नाटकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने, मग तो कधी जय श्रीरामचा मुद्दा असेल, तो कधी हनुमानाच्या गदेचा मुद्दा असेल, तो कधी हनुमानाचा मुद्दा असेल किंवा त्या ठिकाणी हिंदुत्व असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती या ठिकाणी कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टीने या ना त्या प्रकारे आपला प्रचार करून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विजयी कशी होईल असा प्रयत्न केला. मात्र कर्नाटकच्या जनतेच्या मनामध्ये काही वेगळंच होतं आणि कर्नाटकच्या निकालाने संपूर्ण देशामध्ये एक वेगळं या ठिकाणी वातावरण राजकारणामधलं बदलून टाकलेलं आहे. खरं तर आज ज्या विषयावरती आपण बोलतोय, कारण पहिला विधानसभेचा निकाल जो लागला तो कसब्याचा लागला, रवींद्र धंगेकर विजयी झाले. म्हणजेच रवींद्र धंगेकरांचा पायगुण काँग्रेससाठी चांगला होता का, की ज्या पायगुणामुळे ह्या कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आली. देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने सध्याचं वातावरण, ज्या पद्धतीने सगळं राजकारण गढूळ झालेलं आहे, कुठेतरी काँग्रेस बॅकफुटला गेली. ज्या काँग्रेसने ह्या देशामध्ये सत्तर पंच्याहत्तर वर्ष सत्ता उपभोगली, ती काँग्रेस आज कुठेही त्या ठिकाणी नेतृत्व करता दिसत नाही. ह्या काँग्रेसकडे आज कुठलंही नेतृत्व त्या ताकदीचं दिसत नाही. असं असताना कर्नाटकमध्ये मिळालेला विजय हा निश्चितच काँग्रेसचं या ठिकाणी मनोबल आणि काँग्रेसच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांचं आणि याचबरोबर महाराष्ट्रातलं जर का आपण भविष्यातलं जर का महाविकास आघाडीचा जर ठिकाणी विचार केला तर महाविकास आघाडीचं देखील मनोबल आणि चैतन्य वाढवणारा ठरणार आहे.
खरं तर काँग्रेसने विजय मिळवलेला आहे. मी परत त्याच मुद्द्यावरती येतोय. जर विजय काँग्रेसने मिळवलाय तर त्याचं श्रेय काँग्रेसला जात आहे, परंतु काँग्रेसने मिळवलेल्या विजयानंतर आपल्या राज्यामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत त्या ठिकाणी असतील, त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, अजितदादा पवारांनी दिल्या किंवा खूप चांगला या ठिकाणी निकाल आलेला आहे, भारतीय जनता पार्टीचा पराभव झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आम्ही महाविकास आघाडी म्हणून पुढच्या निवडणुका लढू आणि या ठिकाणी आम्ही देखील चित्र बदलण्याची या ठिकाणी आमचाही आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकामध्ये निश्चितच आम्ही चांगला या ठिकाणी विजय मिळवू असा विश्वास या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. आता खरं तर हा त्यांनी विश्वास जरी व्यक्त केलेला असला तरी पुन्हा त्या ठिकाणी जर विचार केला तर जागा वाटपाचा जो काही तिढा निर्माण होईल, कशा पद्धतीने जागा वाटप होतील याच्यावरती सगळं भवितव्य महाविकास आघाडीचं ठरणार आहे. मागच्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष वेगळा लढला, भारतीय जनता पार्टी वेगळी लढली आणि आता जे काही शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमधले जे चाळीस आमदार आहेत जे शिंदे गटामध्ये गेले, म्हणजे शिंदेची शिवसेना एक वेगळी झाली, उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळी झाली. मग ज्या वेळेला जागा वाटप होईल तर शिवसेना ज्या जागेवरती निवडून आली चाळीस जागांवरती, त्या जागा पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळतील का, की जागा वाटपामध्ये काही वेगळं होईल? कारण आज आपण जर का संजय राऊत यांचं जर का विधान पाहिलं तर शिव म्हणजे होणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा ह्या दोन हजार चोवीस मध्येच होणार आहे. तर या ठिकाणी संजय राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे, भलेही आमचे काही खासदार हे शिंदे गटामध्ये गेले असतील, शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले असतील, परंतु आमचे जे खासदार अठरा जागांवरती विजयी झाले त्या जागा आमच्याच आहे आणि आम्ही त्या जागा आम्हीच लढवणार आहोत. म्हणजे ही एक ठिणगी वादाची निर्माण होऊ शकते महाविकास आघाडीमध्ये. आणि जर असं चित्र राहिलं आणि कुठेतरी ठिणगी पडत राहिली तर जी आज वातावरण निर्मिती काँग्रेसच्या विजयानंतर ह्या राज्यामध्ये ह्या देशामध्ये झालेली आहे त्याचा कितपत फायदा महाविकास आघाडी घेते नाही घेते हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की कर्नाटकचा विजय जर का आपण पाहिला, कर्नाटकच्या विजयानंतर बदललेलं समीकरण आपण जर का पाहिलं तर या ठिकाणी जसं म्हटलं जायचं की मोदी हे तर मुमकिन आहे, परंतु एक विजय जो कर्नाटकमध्ये काँग्रेसला मिळाला, आता असं म्हणणं चुकीचं ठरलं की मोदी हे तर मुमकिन आहे. शेवटी जनता जनार्दन आहे, जनता जो निर्णय घेईल तोच सगळ्यांना मान्य करावा लागेल. जनतेच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी असतात. राजकारणाने किती कपड्याने किती पक्ष बदलले त्याच्याने काही फरक पडणार नाही. शेवटी जनता जनार्दन आहे, जनता जो निर्णय घेईल त्याच्यावरतीच कुठल्याही पक्षाचं सरकार हे त्या ठिकाणी ठरतं आणि ते ठरवण्याचं एक अधिकार या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला आम्हाला मतदानातून मिळालेला आहे. त्यामुळे आगामी दोन हजार चोवीसच्या या होणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडणार आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे की ज्या पद्धतीने कसब्याच्या निकालानंतर तो जो काही पायगुण कर्नाटकमध्ये लागला आणि कर्नाटकमध्ये ठिकाणी काँग्रेसची सत्ता आली, तसंच कर्नाटकचं पायगुण राज्यामध्ये आणि इतर देशामध्ये होणाऱ्या लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीमध्ये कायम राहील का हे मात्र पाहणं तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. अशाच राजकीय घडामोडीसाठी आपण पाहत राहा आपला आवाज, हात तुमची साथ आमची. धन्यवाद.